Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
जरा सर्वांनी प्रेमाने टाळी वाजवत चला, कारण लाकूड तोड्याला लाकडाची मोळी, स्त्रीला चुलीवरची पोळी आणि कीर्तनकाराला नाही वाजली टाळी तर त्यापेक्षा मृत्यूची वेळ बरी. बरोबर आहेत की नाही? म्हणून आपली टाळी सर्वात महत्वाची आहे. म्हणून असे असणारे जगद्गुरु तुकोबराया, मग ते जगद्गुरु तुकोबराया सांगताय की जीवनामध्ये आल्यानंतर काय करायचा? धर्म करायचा. मग ठीक आहे, मग खरा धर्म कोणता आहे? आम्हाला साने गुरुजींनी सांगितला, जीवनामध्ये आल्यानंतर खरा तो एकची धर्म. मग काय कोणता धर्म खरा आहे? तर जगाला प्रेम अर्पावे हा जीवनामध्ये आल्यानंतर काय आहे? खरा धर्म आहे. मी सांगत नाही, माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलं, जीवनामध्ये अंतर प्रत्येकाला प्रेमाने बोलावं, प्रत्येकाशी प्रेमाने राहावं. नवे नवे जगापेक्षा अगोदर परिवारामध्ये सुद्धा माणसाने काय राहिलं पाहिजे? प्रेमाने राहिलं पाहिजे. पतीने पत्नीवरती प्रेम केलं पाहिजे, पतीने पत्नीवरती, पत्नीने पतीवरती, आई वडिलांवरती, मुला बाळांवरती, नातेवाईकांवरती, अख्ख्या महाराष्ट्रावरती तुम्ही आम्ही सर्वांनी काय केलं पाहिजे? प्रेम केलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे? खरा धर्म आजही आपण या ठिकाणी पाळतोय. आजही धर्म आहे म्हणून मृदंग वाजतोय, आजही धर्म आहेत म्हणून कीर्तन होत आहे, आजही धर्म पाळला जातोय म्हणून कथा होत आहे, आजही धर्म पाळला जातोय म्हणून माऊली ज्ञानोबारायांना ओळखलं जातंय, जगद्गुरु तुकोबारायांना ओळखलं जातंय, हा तर सत्संग घडला जातोय. आजही जगद्गुरु तुकोबारायांसारख्या आदेश महाराजांसारख्या विनेकरांचा विना आजही विनेकराच्या गळ्यामध्ये दिसतोय, आजही छबी आपल्या डोळ्यासमोर आहे. ज्या दिवशी हे सगळं बंद पडतं त्या दिवशी या पृथ्वी मातेला विनंती करावी लागते, देवा आता तुला अवताराला येण्याची गरज आहे. यदा यदा हि धर्मस्यं ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्यं तदात्मनं सृजाम्यहम्. देवा आता तुला अवताराला येण्याची गरज आहे का? माझ्यावरती अधर्माचा बोजा वाढलाय. ज्या दिवशी कथा कीर्तन ज्या दिवशी सगळं बंद पडतं त्या दिवशी या पृथ्वी मातेला प्रार्थना करावी लागते. मग हा धर्म जपण्याकरता जगद्गुरु तुकोबराया अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात तो धर्म कसा जपायचा आहे.
धर्म करा, धर्म करा, धर्म करा, धर्म करा,
धर्म करा, धर्म करा, धर्म करा, धर्म करा.
धर्म करा, धर्म करा, धर्म करा, धर्म करा.
धर्म करा, धर्म करा, धर्म करा, धर्म करा.
तेने देव येती घरा, तेने देव येती घरा, धर्म पांडवानी केला, धर्म पांडवानी केला.
तेने देव येते घरा, तेने देव येते घरा, धर्म पांडवानी केला, धर्म पांडवानी केला.
देव येती घरा, तेने देव येती घरा, धर्म पांडवानी
धर्म कोणी केला? धर्म कोणी केला? धर्म पांडवांनी केला. आणि मी जर म्हटले धर्म दुर्योधनाने केला, तुम्ही काय म्हणाल? डोकं फिरलं. बरोबर आहे की नाही? धर्माच्या बाबतीत जर आपण विचार केला तर धर्म पांडवांनीच केला, दुर्योधनाचं नाव येत नाही. एका वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा दुर्योधनाकडे जाताय, दुर्योधन भगवंताला बोलवतोय आणि भगवंत सुद्धा दुर्योधनाकडे जाताय. गेल्यानंतर एवढं मोठं स्वागत केलं, एवढं मोठं स्वागत केलं दुर्योधनानं भगवान परमात्म्याचं. आज आपल्या अख्ख्या महाराष्ट्रावरती दुष्काळाची परिस्थिती दिसताना एखाद्या गरीबाच्या लेकीचं लग्न होईल याच्यापेक्षा मोठं स्वागत दुर्योधनाने भगवान परमात्म्याचं केलं. मग दुर्योधन बोलवतोय भगवंतासाठी या ठिकाणी एवढं मोठं आयोजन केलं, नियोजन केलं, एवढं मोठं स्वागत केलं की भगवंत येत आहे म्हणून एका हार फुलाचा हार नाही तर हजारो प्रकारच्या फुलांचे हार आहे. भगवंत येत आहे म्हणून त्या ठिकाणी त्यावरती हजारो प्रकारचे अत्तर टाकलेले आहे. रस्त्याने सुंदर प्रकारे जाण्यासाठी तो मार्ग सजवलेला आहे भगवंताचा. भगवंत येत आहे म्हणून सुंदर प्रकारचा महाल तयार केलेला आहे. भगवंतासाठी 56 पक्वानांचा भोग तयार केलेला आहे. नवे नवे भगवंत येत आहे ना, त्यासाठी भगवंताला हार घालण्याकरता एक हत्तीची त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. भगवंत येत आहे, भगवंत आले, एवढं मोठं स्वागत झालं. भगवंतामध्ये गेले आणि सांगितलं, दुर्योधना काही नको रे, माझ्या पांडवांकरता फक्त 5 गावं दे. त्याच वेळेला दुर्योधनाने सांगितलं, हे भगवंता, तो निर्णय उद्या सकाळी राजसभेमध्ये बघू, पण खरं सांगून जातो तेव्हा, अरे सुईच्या टोकावरती मावेल एवढी सुद्धा भूमी युद्धाशिवाय पांडवांना देणार नाही. ज्यावेळेला हे आव्हान सांगितलं त्याच वेळेला हे सगळं त्यांचा संवाद चालू आहे आणि आमचे विदुर काका असे एका बाजूला उभे होते. विदुर काका एका बाजूला उभे असताना चिमुकल्या नजरेने शुद्ध भाव अंतःकरणाने भगवंताकडे बघताय आणि विचार करताय, अरे हा मोठ्याच्या घरामध्ये आला, हा माझ्या गरीबाच्या झोपडीत येईल तरी कसा. त्याच वेळेला बघताय, अरे याला 56 पकवानांचा भोग आहे, हा माझ्या गरीबाची मिरची भाकरी खाणार तरी कसा. असं बघत असताना माझ्या भगवान परमात्म्याचं लक्ष त्या ठिकाणी विदुर काकांकडे गेलं आणि सांगितलं, विदुर काका आजचा मुक्काम म्हटले तुमच्याकडे. त्याच वेळेला उद्धवाने जो रथ काढला आणि विदुर काकाच्या घरासमोर जाऊन रथ उभा राहिला. आता विदुर काकाचा काही मोठा आपल्यासारखा फ्लॅट बंगला वगैरे काही नव्हता, साधारण एक झोपडी होती आणि त्या झोपडीला काहीतरी दरवाजाला आडोसा लावलेला होता. त्या ठिकाणी काही बेल वाजवायची नव्हती, बेल वाजून कोणी दरवाजा उघडणार नव्हतं. तर त्याच वेळेला त्या झोपडीसमोर या विश्वाचा नायक भगवान परमात्मा उभा राहिला आणि सांगितलं, काकी अगं दार उघड. त्याच वेळेला आतून आमची विदुर काकी आली, तिने बघितलं तर दारात आपल्या भगवान परमात्मा बघितला, भावना विरहित झाली आणि त्या ठिकाणी काकीने फळं घ्यावी, साल सोलावी, साला भगवंताच्या मुखामध्ये द्यावी, गर खाली टाकावा. भगवान परमात्मा दारामध्ये आल्यानंतर आपणही विसरावं. पंढरीच्या रस्त्याला लागलं की घरचं सगळं माणसाने विसरावं. पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्यानंतर माघारी कधीच वळून बघू नये, मागे काय होतं याचा विचार जीवनात आल्यानंतर कधीच करू नये. का तो भगवान परमात्मा त्या भक्तांकडे जात होता, कारण त्यांच्याकडे काय होता? धर्म होता. बरोबर आहे की नाही? आपण काय करतोय? धर्म करतोय. मग कुणाच्या घरी तो जाऊन दळण दळतो, कुणाच्या घरी मांस विकू लागतो, कुणाच्या शेतात काम करू लागतो, कुणाच्या पत्नीच्या बाळंतपणासाठी येतो. मग आमच्यासाठी भगवंत का येत नाही? कारण त्यांच्याकडे काय होता? खरा धर्म होता. आपण सुद्धा तितक्या शुद्ध अंतःकरणातून तसा धर्म केला पाहिजे. शुद्ध अंतःकरणामध्ये त्याच्याबद्दल प्रेमाचा भाव, आदर आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. मग त्याच वेळेला आमच्या विदुर काकाने बघितलं आणि सांगितलं, अगं काय करतेस तू, जागृत हो. त्याच वेळेला बघितलं आणि भावना विरहित झालेल्या काकीने बघितलं, त्याच वेळेला सांगितलं की आता मी सगळं विसरून गेले होते, भगवंत आले नाही. तर त्या दिवशी भगवंत मुक्कामाला राहिले. भगवंत मुक्कामाला राहिल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत झोपले आणि पहाटची वेळ होती. पहाटच्या वेळी पूर्वीच्या महिला कधी उठायच्या? पहाटे 4 वाजता. आता हल्लीची पहाट कधी होते? सकाळी 7-8 वाजता, बरोबर आहेत की नाही? कमीत कमी आमचे देवाची द्वारी आणि कीर्तनाची वारी एवढे कीर्तन बघण्यासाठी तरी किती वाजता उठा? 6 वाजता उठा. म्हणजे 7 वाजता तुम्हाला आमच्या टीव्ही समोर बसून कीर्तन ऐकता येतील, बरोबर आहेत की नाही? मग पूर्वीच्या महिला पहाटे 4 वाजता उठायच्या. पहाटे 4 वाजता उठल्या की त्यानंतर भगवंताचं नामस्मरण करता करता स्नान करायच्या. काकी स्नानाला लागल्या, त्याच वेळेला आता त्या ठिकाणी स्पेशली बाथरूम होते का, कुठेतरी आडोसा त्या झोपडीमध्ये केलेला होता आणि त्या ठिकाणी काकी स्नानाला लागल्या. ते पाणी बाहेर न जाता स्नानाचं पाणी भगवंताच्या चरणाला लागलं आणि भगवंताने आवाज दिला, अगं काकी पाणी माझ्या पायाला लागलं. सांगितलं देवा काय करू, तुझं चिंतन चाललं आणि आता स्नान करते देवा, आता मला उठता येणार नाही. त्याच वेळा या विश्वाचा चालक साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने उठावं आणि त्या ठिकाणी त्या आडोशाच्या कडेला जे काही पाणी जाण्यासाठी होल होतं त्या होलामध्ये काहीतरी गबाळ अटकलेलं होतं, ते त्या ठिकाणी या विश्वाच्या चालकाने काढलं आणि सांगितलं काकी आता पाणी गेलं. असा भगवान परमात्मा पांडवांच्या घरी राबतो. अभंगाचं दुसरं चरण.
धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवा केला, धर्म पांडवा, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला,
धर्म पांडवा.
केला, धर्म पांडवाने केला. अंगी देवा राबविला, अंगी देवा राबविला, धर्म पांडवाने केला, धर्म पांडवाने केला. अंगी देवा राबविला, अंगी देव राबविला, धर्म केला पांडवा, धर्म पांडवाने केला.